अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण बघू शकतो आता या महिलेची थेट ओळख पटलेली आहे. या संदर्भात नेमकी काय माहिती मिळते, पोलिसांनी या संदर्भात काय कारवाई केलेली आहे, सविस्तर.
अ, नक्कीच जी महिला होती तिच्या तिची ओळख पटलेली आहे आणि महिला दादरच्या रामगिरी हाईट्समध्ये राहायची आणि त्या- तिच्या घरी आता सध्या पोलीस देखील दाखल झालेले. आपण बघतो की भाजपचे पदाधिकारी आहेत आणि त्यांची अशी तक्रार आहे की ही महिला, ताई, या महिलेची आधी देखील अशा प्रकारचे कृत्य केलं आहे. काय नेमके तुमच्याकडे सी सी टी व्हीमध्ये दिसतं ते जरा थोडक्यात सांगा मला.
सी सी टी व्हीमध्ये जे काय आहे म्हणजे लास्ट सहा महिने अगोदर आपल्या कार्यालयात ती आली होती, त्याच्या अगोदर पण आलेली. ती मेंटली डिस्टर्ब आहे, त्याच्यामुळे ती काय बोलायची आम्ही जास्त सिरियस घ्यायचं नाही, आपण हसत हसत ते विषय इग्नोर करत होतो. मध्ये ती आमच्या ऑफिसमध्ये चॉपर घेऊन आली आणि मा- आमचे जे स्टाफ आहे तिच्या अंगावर अं,
बरोबर.
तिला आम्ही पकडलेलं. नंतर मोठं जे असं जाडसर असं चॉपर होती, आम्ही ते घेतलं आणि ह्याच्या हाताला बघ लागलेलं हे रक्त आहे ते बघा,
हो हो, ते फुटेज दाखवतो ते करायचं सगळं. त्याच्या आधीचे फुटेज आहे, C C T V footage video कॅमेरा.
ते बघा. ती मेंटली डिस्टर्ब आहे, त्याच्यामुळे तिला सी पॉलिटिकली ह्याच्यात काही अ, हे नाही आहे, फक्त एवढंच की सेक्युरिटी
सध्या पोलीस तिच्या घरी आलेले आहेत, त्यांचं काही बोलणं झालं, तुमचं काही बोलणं झालं का?
तिच्याशी नाही, ती दरवाजा लॉक करून बसली आहे ना, तिला आम्ही खूप मदत करायचा प्रयत्न केला, तिला मी बरेच वेळा फोन करून.